जाखमाता देवी ही भोई समाजाला फणसवणे येथील नदीमध्ये सापडली, मासेमारीला गेले सापडली आणि तिथेच नदीकिनारी या देवीची स्थापना करण्यात आली.
खांद्यावरती खरं आहे, टाळ आहे. रोज खांद्यावर ढाल पाहिजे ना. आहे.
तेथे जाखमातेचे मंदिर आहे. मात्र याचा शिंपणे उत्सव हा कसबा गावी होत असतो. कसबा येथे चंडिकेचे मंदिर असून येथे समोरच लेंडी म्हणजे एक मोठा पाण्याचा हौद आहे आणि तो फाल्गुन पौर्णिमेला फोडण्याची प्रथा आहे. तेथेच या शिंपणोत्सवी शिंपणे उत्सवाची सांगता होते. या शिंपणे उत्सवाची सुरुवात फाल्गुन पौर्णिमेला होत असते. फाल्गुन पौर्णिमेपासून येथील पाण्याचा हौद भरला जातो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.